मग एक साधा सोपा प्रश्न मनात येतो की 20 तारखेला manoj jarange patil लाखो करोडोंच्या संख्येने मुंबईत येणार, त्यांनी हा प्रश्न सुटेल का?
maratha समाज हा शांतताप्रिय मोर्चे काढतो, त्यांनी कुठे गालबोट लावून दिलेला नाही आहे, पण असंतुष्ट लोक सगळीकडे असतात आणि अशा वेळी काय ती घडू नये हे मी फार व्यथित आहे ह्या बाबतीत. पण सरकारने काय करायला पाहिजे आहे, तुम्हाला त्यांचे प्रश्न माहीत आहेत, तुम्ही टिकणारं आरक्षण देणार आहे असं म्हणता, हे तुम्ही काय करणार आहे हे तुम्ही 20 तारखेच्या अगोदरच डिक्लेअर करून टाका ना.
पण सरकार वारंवार सांगतंय आम्ही सकारात्मक आहोत.
नाही, सकारात्मक आणि काय करणार आहे तुम्ही? टिकणारं आरक्षण म्हणजे काय? तुम्ही द सरकार हॅज टू बी स्पेसिफिक. आम्ही टिकणार आरक्षण म्हणजे जसं मी कसं सांगितलं,
तुम्हाला क्लिअर डॉटेड ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पॉईंट्समध्ये तुम्हाला हे अजूनही कळलेलं नाही.
नाही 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 मला कळालंय, पण त्या गरीब maratha कळायला पाहिजे ना काय देणार आहात, ह्याची क्लॅरिटी आजपर्यंत दिली नाही. आणि जर ते म्हटले आम्ही SEBC देणार आहोत तर माझा परत प्रश्न येणार, तर इंदिरा साहनीच्या बद्दल तुम्ही टॅकल कसं करणार? आणि त्याला टॅकल करायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला पंतप्रधानांच्याकडे जाणंच गरजेचं आहे, तुम्हाला केंद्र मागासवर्गीय आयोगाकडे जायला पाहिजे.
आणखीन एक मुद्दा, इकॉनॉमिकली वीकर सेक्शनला आरक्षण जे मिळतं, आज असं सांगितलं जातं की जो 10% जो कोटा आहे त्यातला 8.5%